हा सादर करण्यात आला कोणी काळी आम्हाला खायला वगैरे दोन वेळच मिळायचं नाही मिळायचं तुम्हाला आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे सगळ्यांची त्या काही फरकाने फक्त इकडे तिकडे नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही ज्याला जाणीव आहे ज्याने दिवस काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे कारण ती कलवीपुरा नमन या मातीतला आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले त्या लाल मातीतल्या आणि सगळे आपल्या गरिबीची पोरं आपण शेतकऱ्याची पोरं आणि त्यावेळेला मात्र आपला वारेल गरीब असला गरीब असला तरी सुखानच पाक पाक पोरं सासात पोरं सात पोरं एकत्र खायचं हे देवाकडे का व्हायना दोन मास्त का व्हायना आणि आता काय झालं पैसा आला आमच्याकडे भाव एक डोंगरीला रोम दुसऱ्या भावाची विराला रोम मुंबईला रोम नोकरीधंदा पद्धतीची पगार पाणी पण आता काय झालं दादा हे वर्षी तू जा सगळे वर्षावर तो घर पुढच्या वर्षी मी जाईल शिमगा गणपती मी आणि काय झालं या व्यवहारामुळे नाते दुरावले एकोप आहे सण का होते सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं नाही झालं आता काय करणार कारण आपली जीवन तशी झाली झाले तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय लक्ष असावं के कोणी गणेश घरचे सारे जण अरे के कोणी गणेश घरचे सारे जण मिळून साजरा करत होते तुझा रे गणपती सण आता सण आळी बाळी

I oh. you.